अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ई पी एफ ओने पेन्शनरसाठी मोठी अपडेट आताच पहा खुशखबर. Big B update for E P F O pensioners एकतीस मार्च दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. ई पी एफ ओ कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना पेन्शनधारकांनी मंगळवार सातपूर येथील कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. या निदर्शनामागील प्रमुख मागणी म्हणजे सध्याच्या अत्यंत तुटपुंज्या एक हजार रुपयाच्या पेन्शनमध्ये वाढ करून नऊ हजार रुपये करणे. नाशिक जिल्हा E P F O pensioners फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजू देसले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या ह्या आंदोलनात अनेक वृद्ध पेन्शनधारकांनी सहभाग घेतला होता. पेन्शनधारकाच्या प्रमुख मागण्या. पेन्शनधारकाच्या मागण्यामध्ये प्रामुख्याने तीन गोष्टीचा समावेश आहे. पेन्शन वाढ, सध्याची एक हजार रुपये पेन्शन वाढवून नऊ हजार रुपये करणे. महागाई भत्ता, वाढत्या महागाईच्या प्र प्रमाणात महागाई भत्ता मिळावा. आरोग्य आणि अन्नसुरक्षा, मोफत सरकारी कर सरकारी वैद्यकीय सेवा अन्य सु सुरक्षा कायद्यात पेन्शनधारकाचा समावेश करणे. आंदोलकांचा असा विश्वास आहे की पेन्शनमध्ये वाढ झाल्यास त्यांच्या त्यांच्या आयुष्यभर के केलेल्या कामाचे आणि योगदानाचे योग्य मूल्यांकन होईल. सध्याच्या महागाईच्या काळात एक हजार रुपयामध्ये दैनंदिन गरजा भागवणे अशक्य झाले आहे. पंधरा पंधरा वर्षापासून सुरू असलेला लढा. नाशिक जिल्हा E P F O pensioner फेडरेशनचे अध्यक्ष अध्यक्ष राजू देसले यांनी सांगितले की गेल्या पंधरा वर्षापासून ते आणि त्यांचे सहकारी केंद्र सरकारकडे पेन्शन वाढीची मागणी करत आहे. मात्र दुर्दैवाने आजतागायत त्यांना सरकार सकारात्मक प्रतिसाद मिळाले नाही. देसले म्हणाले की एक हजार रुपयाच्या पेन्शनवर जगणे अत्यंत कठीण झाले आहे. ही रक्कम अपुरी आहे आणि त्यामुळे अनेक पेन्शनधारक कायद्यात जीवन जगत आहेत. केंद्र सरकारचे आमच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे आंदोलन केले आहे. महाराष्ट्र आणि देशभरातील ई पी एफ ओ पेन्शनधारकाची स्थिती. देशभरात ई पी एफ पंच्याण्णव अंतर्गत सुमारे ऐंशी लाख पेन्शनधारक आहेत. त्यापैकी तब्बल अठरा लाख पेन्शनधारक केवळ महाराष्ट्रात आहे. या पेन्शन योजनेत एकशे शहाऐंशी संस्थांच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. मात्र पेन्शनची अत्यंत कमी रक्कम आणि दिवसेंदिवस वाढत जाणारी महागाई यामुळे या पेन्शनधारकांना अनेक आर्थिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. वाढत्या महागाईचा परिणाम. गेल्या काही वर्षात भारतात महागाईचा दर वाढला आहे. अन्नधान्य, औषधे, वीज बिल, घरभाडे यासारख्या मूलभूत गरजांची किमती वाढल्या आहेत. या परिस्थितीत एक हजार रुपये पेन्शन मिळणाऱ्या पेन्शनधारकांना आपल्या जीवन सुखाने जगणे अशक्य झाले आहे. पेन्शनधारकाचे म्हणणे आहे की जेव्हा त्यांनी नोकरी केली आहे तेव्हा त्यांना भविष्य निर्वाह निधीत नियमित योगदान दिले जात होते. त्यामुळे त्यांना अपेक्षित होते की त्यांच्या वृद्धापकाळात त्यांना योग्य पेन्शन मिळेल. मात्र सध्याची परिस्थिती त्यांच्या अपेक्षापेक्षा फार वेगळी आहे. पेन्शनधारकाचे आरोग्य आणि अन्न सुरक्षेबाबत चिंता. आर्थिक समस्येबाबत ई पी एफ ओ पेन्शनधारकांना आरोग्य सेवांच्या उपलब्धतेबाबतही अडचणींना सामोरे जावे लागत आहे. वृद्धापकाळात औषधोपचाराचा खर्च वाढतो, मात्र त्यासाठी आवश्यक असलेले आर्थिक समाधान त्यांच्याकडे नाही. सरकारी धोरणाबाबत असमाधान. आंदोलनात सहभागी झालेल्या पेन्शनधारकांनी सरकारच्या धोरणाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की सरकार दुसऱ्या अनेक योजनांसाठी कोट्यवधी रुपये खर्च करत आहे, मात्र पेन्शनधारकाच्या समस्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे. एका पंच्याहत्तर वर्षीय पेन्शनधारकाने आपल्या व्यथा मांडताना सांगितले, आम्ही देशासाठी आयुष्यभर काम केले, आमचे कष्ट आणि घाम गाळले. आता वृद्धापकाळात आम्हाला न्याय्य वाग वागणूक मिळत नाही. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही लढा थांबवणार नाही. समर्थनासाठी वाढती चळवळ. नाशिकमधील ई पी एफ ओ पेन्शनधारकांच्या आंदोलनाला राज्यभरातून समर्थन मिळत आहे. महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातील पेन्शनधारक संघटना देखील या आंदोलनात सामील होण्याची शक्यता आहे. पेन्शनधारकाचे नेते म्हणतात की त्यांची मागणी योग्य आहे आणि सरकारने त्यांच्या मागण्याकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे. राजकीय पक्षाचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते देखील ग्रा मुद्द्यावर भाष्य करत आहेत. काही ज जणांनी पेन्शनधारकाच्या मागण्यांना पाठिंबा दिला आहे आणि सरकारला त्यांच्या समस्या सोडवण्याचे आवाहन केले आहे. नाशिक जिल्हा E P F O pensioner फेडरेशनचे पदाधिकारी म्हणतात की ज्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास ते आपले आंदोलन अधिक तीव तीव्र करतील आणि राज्यव्यापी निदर्शन, उपोषण आणि दिल्लीत मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. राजू देसले म्हणाले की आम्ही गेल्या पंधरा वर्षांपासून सातत्याने आमच्या मांड मागण्या मांडत आहेत, मात्र आता आमचा धीर संपत आहे. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही लढत राहू. नाशिकमधील ई पी एफ ओ पेन्शनधारकाचे आंदोलन केवळ ना पेन्शन वाढीचे आंदोलन नाही, तर ते वृद्धाच्या सन्मानाचा आणि अधिकाराचा लढा आहे. वृद्धापकाळात सन्मानाने जगण्याचा अधिकार प्रत्येकाला असतो. सरकारने ते ह्या गंभीर मुद्द्याकडे लक्ष देऊन पेन्शनधारकाच्या समस्या सोडवण्यासाठी पावले उचलणे आवश्यक आहे. पेन्शनवाढ, महागाई भत्ता, मोफत वैद्यकीय सेवा आणि सुरक्षा ह्या मागण्या पेन्शनधारकाच्या मूलभूत गरजा आणि पेन्श अधिकाराशी संबंधित आहे. ह्या मागण्याची पूर्तता केल्यास ह्या पेन्शनधारकाचे जीवनमान सुधारू शकेल आणि त्यांना सन्मानाने जगता येईल. पेन्शनधारकांना न्याय मिळण्यासाठी सरकारने त्वरित पावले उच उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.